ओम नमो आदेश गुरुजी. मी गणेश, राहणार ठाणे जिल्हा. गुरुजी, मी माझा शाबरी कवचचा अनुभव मी शेअर करत आहे. चैत्र नवरात्राच्या पहिल्या दिवशी एक दिवसीय अनुष्ठान मी केले होते. संकल्प केल्यावर नंतर पहिला पाठ केल्यानंतर मला असं जाणवलं की संकल्पामध्ये मी किती दिवसाचा अनुष्ठान करणार आहे आणि किती पाठ करणार आहे सांगायचं राहून गेले. मी लगेच मातेला सांगितलं की एक दिवसात 108 पाठ करणार आहे. म्हणून मी माफी मागितली मातेची. नंतर डोळे बंद केले, ध्यानस्थ झालो. ध्यानस्थ झाल्यानंतर अस्पष्ट रूपात मला आदिशक्तीची पाषाण रूपात मूर्ती दिसली. मी एका पाषाणरूपी गुहेत होतो आणि तिच्यासमोर मी लावलेला दिवा अखंड राहावा म्हणून संपत आलेली वात दिवा न विझवता दुसरी वात लावत होतो. तसा आदिशक्तीने विचारलं होतं, कोण दिवा न विझवता वात बदलू शकतो? त्या गुहेमध्ये मला माझी आई, बायको आणि मी दिसत होतो. आदिशक्तीला बोललो मी करतो असं. बाकी फॅमिली मेंबर्स बोलत होते की कसं शक्य आहे. आदिशक्ती बोलली तो करेल बरोबर. त्याच वेळेस दिवा विझावा म्हणून काळ्या रूपातील वाईट शक्ती दिव्यावरून जोरात ये जा करत होती, जेणेकरून तो दिवा विझावा म्हणून. ती येताच मी दोन्ही हातांनी दिवा झाकत होतो, जेणेकरून तो दिवा विझू नये म्हणून. मी विचार केला की काहीतरी शस्त्र पाहिजे होते, म्हणजे वार करण्यासाठी त्या वाईट शक्तीवरती. मनात विचार केला की गदा हवी होती. तितक्यात गदा प्रकट झाली आणि गदा त्या वाईट शक्तीवर मी भिरकवली, तिकडे फेकली तिच्या अंगावरती. जशी फेकली त्या गदेसोबत बजरंगबली प्रकट झाले आणि त्या वाईट शक्तीला त्यांनी जवळपास 5 वेळा गदेने वार केले आणि तिला तिथंच रोखून ठेवले. तोपर्यंत मी दिव्याची वात बदलून दिवा अखंड चालू ठेवला. हा म्हणजे पाठ सुरू करायच्या टायमालाच तो अनुभव होता. नंतर पाठ पूर्ण झाल्यावरती आदिशक्तीची मी माफी मागितली. त्याच्यानंतर मी थोडंसं आदिशक्तीचं ध्यान केलं. ध्यान केल्यानंतर मला तिने मला दर्शन दिलं. तिने नऊवारी साडी नेसली होती प्लस आणि तिचा स्किनचा कलर सफेद होता. तिने मला दर्शन दिल्यानंतर मी तिच्या चरणांचं दर्शन घेतलं. तिने मला एका हाताने आशीर्वाद दिला, पण मी तिला बोललो की माता, तू अष्टभुजा आहेस, मला तुझ्या अष्टभुजांनी मला आशीर्वाद दे. तर तिने तिच्या हातातले जेवढे पण शस्त्र होती सगळे शस्त्र तिचे गायब केले आणि तिच्या सर्व एक एक करून सर्व अष्टभुजांनी मला आशीर्वाद दिला. तर आणि त्याच्यानंतर मी तिला तिला मी हात जोडले. हात जोडल्यानंतर तिने माझं नाक दाबून हलवलं आणि एक मिश्किल असं स्मितहास्य केलं. मी पण स्मितहास्य करून तिला नमस्कार केला आणि हे पाठ पूर्ण केल्याबद्दल मी तिला शतशत नमन केलं तिला. हा पाठ केल्यानंतरचा माझा अनुभव होता. आणि त्यानंतर मी दुसऱ्या दिवशी जसं तो पूजेतला नारळ होता, पूजेतला नारळ मी घराच्या चौकटीवरती मी बांधणी करत असताना गुरुजींनी दिला जो मंत्र होता तो मंत्र म्हणत असताना माझ्या पूर्ण शरीरावर व्हायब्रेशन होतं, कंटिन्युअस व्हायब्रेशन होतं. आणि जसं तो मंत्र थांबला तो व्हायब्रेशन पण थांबलं गेलं. तर ही अशी ही शाबरी कवचची जी दीक्षा गुरुजींनी दिली त्याद्वारे आलेला हा अनुभव होता. खूप पॉझिटिव्ह अनुभव आहे. सगळ्यांनी करण्यासारखं हे शाबरी कवच आहे. नक्कीच देवीची कृपा या शाबरी कवचचा अनुष्ठान केल्यामुळे प्राप्त होते. फक्त नुसतं एक डायरेक्ट शाबरी कवच पाठ करून असं काही साध्य होत नाही. त्याचं दीक्षा घेऊन ती अनुष्ठान करणे हे क्रमप्राप्त असतं. तसं केल्यानेच आपलं ते पाठ सिद्ध होतो आणि त्याचा लाभ आपल्याला मिळतो. ओम नमो आदेश. जय गुरुदेव.